नवोदित साहित्यकार अलका मोकाशी लिखित गुंतवळ या कादंबरीचं vidharbh साहित्य संघात प्रकाशन करण्यात आलं. या निमित्तानं आयोजित छोटेखानी कार्यक्रमात vidharbh साहित्य संघाचे अध्यक्ष प्रदीप दाते यांच्यासह अनेक गणमान्य साहित्यिक प्रामुख्यानं उपस्थित होते.
नवोदित कथाकार आणि कवयित्री अलका मोकाशी यांच्या गुंतवळ या पहिल्या कादंबरीचा प्रकाशन सोहळा थाटात पार पडला. vidharbh साहित्य संघात पार पडलेल्या या कार्यक्रमात सत्त्याण्णवव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभणे, vidharbh साहित्य संघाचे अध्यक्ष प्रदीप दाते, प्रसिद्ध भाष्यकार डॉक्टर अजय कुलकर्णी, डॉक्टर अरुंधती वैद्य यांच्यासह अनेक मान्यवर साहित्यिक उपस्थित होते. डॉक्टर रवींद्र शोभणे यांच्या हस्ते या कादंबरीचं प्रकाशन झालं. तर या कादंबरीचा विषय अतिशय नाविन्यपूर्ण असून महिलांच्या जीवनातील विविध अनुभवांचा विषय अतिशय नाजूकतेनं आणि कल्पकतेनं लेखिकेनं हाताळला आहे, असं प्रतिपादन डॉक्टर अरुंधती वैद्य यांनी यावेळी केलं.
ये गुंतवण जो कादंबरी बनाई गई है, ये कौटुंबिक काद एक अनुभव के ऊपर कादंबरी बनाई गई है. जिस प्रकार से ये आज के इस कार्यक्रम के प्रमुख अतिथियों ने इस कादंबरी के बारे में जो भी जानकारी दी, वो जानकारी जानकर इतना अच्छा लग रहा है, ऐसा लग रहा है कि वो कादंबरी हमने कितने जल्दी से जल्दी आज के आज तुरंत पूरी पढ़ के निकालना चाहिए, ऐसा मुझे मेरा अनुभव कह रहा है.